नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय खमंग, अजिबात कडू न बनणारी भरलेली कारल्याची रेसिपी पाहणार आहेत. बनवायला ही कारले अतिशय सोपे आहेत, तसेच चवीला अप्रतिम आहेत. न खाणारेही मागून खातील इतके खमंग आणि चविष्ट ही भरलेली कारली बनतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही ते लहान आकाराची कारली घेतली आहेत पाव किलोच्या आसपास, मूठभर कोथिंबीर, तीन चमचे सुके खोबरे, तसेच तीन चमचे शेंगदाणे आणि दोन चमचे तीळ घेतले आहेत. हे आपल्याला मसाला कारल्यामध्ये भरण्यासाठी घेतलेला आहे. तर हे त्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे कारली मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत आणि सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे छान एक कट करून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यातील आपल्या बिया काढणे सोयीचे होईल. तर अशा प्रकारे सर्व कारल्यांना छेद देऊन चमच्याचा जो मागील भाग आहे त्याने ह्याच्या छान आपण बिया काढून घेणार आहोत. तर ही भरलेली कारली एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवाली इतकी झटपट सोपी पद्धत आहे आणि चवीला तर अप्रतिम आहेच. नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर थोडीफार तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर अशा प्रकारे कारल्याचे कट देऊन बिया काढून झाल्यानंतर चिमूट चिमूट भर मीठ ह्यामध्ये आपल्याला स्प्रिंकल करायचे आहे आणि ते छान आपल्याला ह्या कारल्याला चोळून घ्यायचे आहेत, जेणेकरून कारल्यातील जो काही कडवटपणा आहे तो पूर्णपणे कमी होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे छान कारल्याला मीठ चोळून झाल्यानंतर कारली बुडतील इतपत आपल्याला ह्यामध्ये पाणी ओतायचे आहे आणि हे कारले आपण पाच ते दहा मिनटं साईडला ठेवूया, तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. तर इथे मी शेंगदाणे ऑलरेडी आधीच भाजलेले आहेत, तर ते भाजणार नाही. तर कढईमध्ये दोन चमचे तीळ तेही छान आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि तीळ भाजल्यानंतर एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे जास्तही कडवट होईपर्यंत भाजू नये, हलके गरम करून घेतले तरी चालेल. तर तसेच सुके खोबरे हे हलके सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तर इथे सर्व मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तसे कारली तुम्ही किती घेतले त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सर भांड्यामध्ये घेणे, शेंगदाणे, भाजलेले खोबरे, तीळ, तसेच एक चमचा चिंच, तसेच एक चमचा गूळ आणि मीठ घेतलेले आहे चवीनुसार. इथे कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या ज्या मोठ्या काड्या असतात त्याही घेतलेल्या आहेत. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसेच लसूण पाकळ्या घेतल्या सात ते आठ. तसेच इथे साठवणीचा काळा मसाला घेतला एक चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, हळद घेतली आहे पाव लहान चमचा, धने पावडर एक चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, तसे हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा. इथे जर साठवणीचा काळा मसाला नसेल तर कोणतेही लाल तिखट तुम्ही इथे वापरले तरीही चालेल. तर अशा प्रकारे छान मिक्सरला हलका जाडसर वाटून एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तोपर्यंत आपली ही कारली छान मिठामध्ये आणि पाण्यात मुरलेली आहेत. आता हे आपल्याला सर्व कारली पाण्यातून काढून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि जो आपण मसाला बनवला आहे तो ह्यामध्ये घट्ट असा भरून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आता काही टाकायची गरज नाही. आपला हा मसाला तुम्ही स्टोअरही करून ठेवू शकता. ह्या मसाल्यापासून ही खमंग अशी कारली तुम्ही पुन्हा एकदा बनवू झटपट तयार करू शकता. अशा प्रकारे सर्व कारली भरून झाल्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर कारली यामध्ये टाकून गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून ही कारली हलकी डाग पडेपर्यंत आपल्याला आलटून पालटून घ्यायची आहे. आणि छान अशा प्रकारे दोन मिनटं आलटून पालटून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून दोन मिनटाची दणदणीत वाफ काढून घेणे. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा करून आपल्याला ही कारली शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे पाच ते सात मिनटं ही कारली आपली छान खमंग अशी डाग पडेपर्यंत शिजलेली आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण मसाला बनवला होता त्यामध्ये चार चमचे पाणी टाकून ते पाणी ह्यामध्ये टाकायचे आहे आणि ते गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून जोपर्यंत ते पाणी आतमधले आटत नाही तोपर्यंत छान आपल्याला याची दणदणीत वाफ काढून घ्यायची. तर इथे पाहू शकता जे आपण चार चमचे पाणी टाकले तेही छान ह्यामध्ये आटले गेलेले आहे, जेणेकरून ही कारली आपली छान मऊ लुसलुशीत अशी शिजली जातील. तर इथे पाहू शकता कारली अतिशय छान अशी शिजलेली आहेत. तर ही आपली भरलेली कारली तयार आहेत. नक्की ट्राय करा. ही कारली नुसतीही तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरी चपाती कशावरही खाऊ शकता. अतिशय अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.